वसे loni ग्रामी सखाराम साधू, जयाचे पदी लीन होऊन वंदू. अहो निर्मिले या जगी कोण देवे, नमस्कार साष्टांग त्यालागी भावे. महाराष्ट्रातील वाशिम जिल्ह्यातील रिसोड तालुक्यामध्ये श्री सद्गुरू सखाराम महाराज यांचे ग्राम loni budruk. श्री सद्गुरू सखाराम महाराजांचा जन्म तळणी, जिल्हा जालना येथे चैत्रशुद्ध नवमी सतराशे आठ म्हणजे रामनवमीच्याच दिवशी दिनांक नऊ एप्रिल सतराशे शहाऐंशी साली झाला. त्यांच्या वडिलांचे नाव बाळकृष्ण तर आईचे नाव अहिल्या. त्यांचे वेदाध्ययन वाशिम येथे वेदशास्त्र संपन्न बाळशास्त्री पुराणकर यांच्याकडे झाले. बाळशास्त्री देवीचे उपासक. प्रत्यक्ष देवी भवानीने गुरु बाळशास्त्री यांना दृष्टांत देऊन सांगितले की सखाराम साधा विद्यार्थी नसून तीन जन्मांचा महान योगी आहे. विद्याध्ययन संपल्यानंतर महाराजांचे लग्न तारीख एकवीस नोव्हेंबर अठराशेला झाले. नाममात्र विवाह व हळदीचा डाग या दोन गोष्टी सोडल्या तर महाराज नैष्ठिक ब्रह्मचारीच होते. इच्छेविरुद्ध विवाह केल्यामुळे महाराजांनी गृहत्याग केला. पद्मतीर्थ वाशिम, श्री पिंगलाक्षी देवी रिसोड व श्री कमळजा देवी lonar या पवित्र क्षेत्री व नंतर काशीला गंगेमध्ये जलस्तंभ योगाद्वारे महाराजांनी बारा वर्षे खडतर तपश्चर्या केली. काशीलाच त्यांनी मातेला भागीरथीने दर्शन घेऊन मुक्ती दिली. नंतर महाराज फिरत फिरत लोणीला आले. येथेच भोलानाथाला पांडुरंग दर्शन, वाल्लूचे दारिद्र्य निरसन, फिटीजर, पुंजाजी पाटील, मोहरीर, राघो, बापू इत्यादी अनेकांचा उद्धार केला. महाराज मितभाषी होते. ते कोणाला स्वतःच्या पाया पडू देत नसत. त्यांनी कोणालाही गुरुमंत्र दिला नाही. आलेल्या भक्तांना भोजन प्रसाद घेतल्याशिवाय ते कधीच जाऊ देत नसत. भक्तांना जरी गोडधोड खाऊ घातले तरी त्यांची स्वतःच्या जेवणाची विशिष्ट पद्धत असे. अयाचित वृत्तीने आलेले डाळ, तांदूळ इत्यादी एकत्र करून अर्धवट शिजवल्यानंतर त्यातील अर्धा हिस्सा गोमाता, श्वान इत्यादी प्राणीमात्रांना दिल्यानंतर उरलेले अन्न स्वतः ग्रहण करीत. नाममात्र उदरपूर्ती. कामान्याम कर्मणाम न्यासम संन्यासम कवयो विदुः याप्रमाणे श्री महाराज आयुष्यभर संन्याशीच, पण शास्त्राज्ञाप्रमाणे मानून lonar च्या श्री सच्चिदाश्रम स्वामींकडून संन्यास दीक्षा घेतली व योगानंद हे नाव धारण केले. नंतर कार्तिक वद्य चौदा शके अठराशे दिनांक तेवीस नोव्हेंबर अठराशे अठ्ठ्याहत्तर या दिवशी श्री महाराज समाधिस्थ झाले. समाधी पुतण्या कोनरी आबा यांच्या हस्ते दिली. कोनरी आबा यांनी समाधीस्थळावर लिंगप्रतिष्ठा करून समाधी मंदिराचे काम सुरू केले.
ते मोरूतात्या आणि लक्ष्मण महाराज यांनी पूर्ण केले. पुढे loni संस्थानात पांडुरंगदादा, रामकृष्ण नाना, गोविंद उपाख्य प्रल्हाद महाराज, नाना महाराज हे संस्थानाधिपती झाले. पांडुरंगदादा यांनी उत्तर व पूर्व दगडी परकोटाचे व रामकृष्ण नाना यांनी दक्षिण परकोट व भव्य समाधी मंदिराचे बांधकाम केले. दरवर्षी श्री सखाराम महाराज संस्थानतर्फे कार्तिक वद्य अमावस्येला श्री संत सखाराम महाराजांचा पुण्यतिथी महोत्सव साजरा केला जातो. त्यानिमित्त loni येथे भव्य यात्रा भरते. ही यात्रा विदर्भातील सर्वात मोठ्या यात्रेपैकी असून जवळपास तीन आठवडे चालते. त्यातील कार्तिक वद्य अमावस्या श्रींची पुण्यतिथी व महापंगत असते. महापंगतीत हजारो भक्तांना शिरापुरी भाजीचा महाप्रसाद वाढण्यात येतो. तसेच मार्गशीर्ष शुक्ल प्रतिपदा या दिवशी rathyatra असते. त्यामध्ये तीन मजली सजवलेल्या लाकडी रथातून श्रींची rathyatra निघते. यात असंख्य भक्त rath ओढत मंदिराभोवती परिक्रमा करतात व रात्री श्रींचा पालखी सोहळा असतो. मंदिर आवारामध्येच सुंदर व लक्षवेधी असे वस्तुसंग्रहालय तयार करण्यात आले आहे. यामध्ये यात्रा उत्सवातील भली मोठी भांड्यांची ओळ बघून येथील यात्रेची भव्यता व अन्नदानाची सेवा लक्षात येते. आजही संग्रहालयातील ही भली मोठी भांडी महाप्रसादाच्या पंक्तीला वापरली जातात. त्याचप्रमाणे या वस्तुसंग्रहालयामध्ये महाराजांच्या जन्मापासून ते समाधीपर्यंतचे छायाचित्र प्रदर्शित केले आहे. वस्तुसंग्रहालय बघून झाल्यानंतर चला आता आपण वळूया चावडीकडे. चावडी म्हणजेच श्रींचे विश्रामधाम. आता आम्ही विश्रामधामकडे निघालो होतो. संतश्रेष्ठ श्री सखाराम महाराजांनी अन्नदान व विद्यादानाचे आदर्श घालून दिले होते. महाराजांची गोमाता व इतर प्राणीमात्रांविषयी आस्था व प्रेम त्यांच्या चरित्रातील अनेक प्रसंगावरून दिसून येते. या आदर्शांना मूर्तस्वरूप देण्यासाठी विविध प्रतिष्ठानांतर्गत व विशेष करून ग्रामीण क्षेत्रातील गरीब लोकांसाठी शैक्षणिक, वैद्यकीय इत्यादी क्षेत्रात विविध योजना व उपक्रम आज राबवण्यात आले आहेत. त्यातील प्रमुख सेवा प्रकल्पांपैकी श्री सखाराम महाराज विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय loni budruk व इंग्रजी माध्यमाची शाळा आहे. तसेच गरीब विद्यार्थ्यांसाठी वसतिगृहसुद्धा आहे, ज्यामध्ये विद्यार्थ्यांच्या शिक्षण, निवास व जेवणाची निशुल्क व्यवस्था आहे. ट्रस्टतर्फे दरवर्षी गरीब विद्यार्थ्यांना गणवेश, पुस्तके, वह्या इत्यादींचा पुरवठा केला जातो. त्याचप्रमाणे स्पर्धा परीक्षेसाठी खास वर्ग, मार्गदर्शन व अभ्यासिकासुद्धा आयोजित केली जाते. तसेच दरवर्षी विविध वैद्यकीय चिकित्सा शिबिरांचे आयोजन होते. या शिबिरांमध्ये ग्रामीण भागातील गरीब जनतेला नामांकित डॉक्टरांच्या सेवेचा फायदा विनामूल्य उपलब्ध करून दिला जातो. रोग्यांना औषधीचे निःशुल्क वाटप केले जाते. या ठिकाणी वाचनालय असून जुन्या दुर्मिळ ग्रंथांबरोबरच नवीन उपयोगी पुस्तकेसुद्धा आहेत. गोरक्षण संस्थेला मिळालेल्या विस्तीर्ण जागेवर गोशाळा व गांडूळ खत प्रकल्प कार्यरत आहे. जलव्यवस्थापन. मंदिर परिसरातील पावसाचे पाणी शोषखड्ड्यात जिरवले जाते. तसेच गोशाळेवरील पाणी पाईपद्वारे शेत तलावात टाकले जाते. या ठिकाणी बायोगॅस व खत प्रकल्पसुद्धा आहे. मंदिरातील निर्माल्य, प्रसादालयातील भाजीपाला, अन्न कचरा इत्यादीपासून अत्याधुनिक बायोगॅस व खत प्रकल्प उभारला आहे.
अर्धे पाऊण तासानंतर चालू होईल हे.
अच्छा, अर्धा पाऊण तासानंतर नाही.
हो, चालू माझं नाव शरद देशपांडे, परतूरचा राहणार आहे मी.
काका, तुमचं नाव काय? अच्छा अच्छा. काका, काकांचं नाव शरद देशपांडे असं आहे. काका अचानक मंदिरात भेटले. काका सुंदर माहिती देत आहे मंदिराची. हे किचन आहे जे या ठिकाणी अन्नछत्र आहे, त्याचं हे किचन आहे. आजही आपण हे किचन बघू शकतो की सारवलेलं आहे. अगदी ज्या जुन्या पद्धतीने आपण जे सा सारवायचो घरं, त्या पद्धतीने हे सगळं सारवलेलं आहे. आणि त्याच पद्धतीने जुने चुले, जुन्या पद्धतीचं किचन हे सगळं आपण या ठिकाणी आजही बघू शकतो.
मित्रांनो, मंदिरालगतच आहे संत सखाराम महाराज यांनी वास्तव्य केलेला अत्यंत देखणा व प्राचीन वाडा. या वाड्यामध्ये आजही संत सखाराम महाराजांचे वंशज व सध्याचे मठाधिपती डॉक्टर श्री सखा महाराज जोशी यांचे वास्तव्य आहे. वाड्यामध्ये प्रवेश करताच प्रथमदर्शनी नजरेस पडते ते म्हणजे मजबूत सागवानी लाकडाचे खांब व प्रकाश योजनेसाठी तयार केलेला चौक. या वाड्याच्या ओसरीवरून एक एक वस्तू बघत फेरफटका मारताना सर्व जुन्या नवा आठवणींना उजाळा मिळत होता.
पण महापंक्तीच्या दुसऱ्या दिवशी रथोत्सव असतो. हा रथोत्सव तीन मजली रथ आहे लाकडी, आणि त्यात शेकडो भक्त हाताने दोरखंड जोडून तो हाताने रथ ओढतात जगन्नाथपुरीप्रमाणे. ह्या रथोत्सवाची सुरुवात इसवी सन एकोणीसशे पंचवीसपासून झाली, म्हणजे एक दोन हजार पंचवीसमध्ये त्याला शंभर वर्षे पूर्ण होतील. हा तीन मजली लाकडी रथ आहे आणि विशेष म्हणजे त्याच्या खाली मराठवाड्यातील बाबुलतारा, आंबा, परतूर ह्या गावचे लोक येतात आणि मंदिर चालू असताना, रथ चालू असताना त्याची गती कमी करायला किंवा त्याला दिशा द्यायला त्याच्या खाली लोखंडी पहारी टाकतात. आणि तसा रथाला ब्रेक नाहीत, गिअर्स नाहीत. गती कमी करण्यासाठी किंवा दिशा बदलण्यासाठी त्याच्याकडे जे ह्या गावचे लोक आहेत सेवेकरी, चालत्या रथाखाली चार जण उभे अस बसलेले असतात आणि ते रथाबरोबर चालत असतात. तो रथ गती कमवण्यासाठी पहार त्याच्यासमोर टाकतात किंवा विशिष्ट अँगलनी ती पहार टाकतात, जेणेकरून रथाची दिशा बदलते. तर अशा प्रकारे प्रमुख सोहळा असतो आणि रामनवमीला सखाराम महाराजांचा जन्मोत्सवही होतो.
मित्रांनो, या देवस्थानाला कसे पोहोचाल तर जवळचे रेल्वे स्थानक हे जालना किंवा अकोला आहे, ज्याचे साधारण अंदाजे अंतर शंभर किलोमीटर इतके आहे. जवळ जवळचे विमानतळ छत्रपती संभाजीनगर हे एकशे साठ किलोमीटर अंतरावर असून लोणीसाठी पुणे, छत्रपती संभाजीनगर, अकोला, वाशिम या ठिकाणाहून थेट बसेस आहेत. लोणीपासून प्रसिद्ध असे जगप्रसिद्ध सरोवर lonar हे बारा किलोमीटर अंतरावर आहे. त्याचप्रमाणे शेगाव एकशे वीस किलोमीटर अंतरावर असून माहूर हे एकशे पन्नास किलोमीटर अंतरावर आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास नक्की शेअर व लाईक करा व या संस्थानला नक्की भेट द्या.
परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.